चौकामध्ये केला आणि या माध्यमातून आपली जी धग आहे, वेदना आहे, आपली जी तळमळ आहे, ही शासनापर्यंत पोहोचावी हा या पाठीमागचा उद्देश होता. आणि या रास्ता रोकोच्या निमित्तानं आपले खासदार, तालुक्यामधील सर्व मान्यवर आणि तुम्ही <clears throat> गावगाड्यामधून, विशेषतः 22 गावामधून आलेली सर्व प्रमुख मंडळी, मित्रांनो, कोणतंही काम हातात धरत असताना त्याचा अभ्यास आणि त्या कामामध्ये नेमकं काय अडचण आहे ही जोपर्यंत आपण अभ्यास करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणतेही काम तडीस नेता येत नाही. आणि म्हणून मी ठरवलं की हे काम तडीस नेण्यासाठी किंवा शिंगुर्णीपर्यंत पाणी आणण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. म्हणून मी पायी संघर्ष यात्रा शिंगुर्णीपासून कोथळ्यापर्यंत 103 किलोमीटरचा हा प्रवास 7 दिवसाचा होता. की हा प्रवास करत असताना माझ्याही पायामध्ये ते सामर्थ्य आहे का नाही, लढाईची धग माझ्या मनामध्ये किंवा तेवढी ऊर्जा माझ्या शरीरामध्ये आहे का नाही, तुम्ही लोक रोज भोगणाऱ्या हे वेदना या माझ्याही पायामध्ये झाल्याशिवाय हे पाणी आपल्या शेतशिवारामध्ये येणार नाही. आणि म्हणून आपण कोथळ्याच्या सभेमध्ये 100 दिवसामध्ये हे टेंडर काढावं अशा प्रकारची भूमिका घेऊन शासनाला आपण वेळ दिलेला होता. आणि विधानसभेमध्ये सुद्धा मी प्रश्न विचारलेला होता, साहेब तुम्ही सांगता त्या पद्धतीनं तिथं परिस्थिती मंत्रालयामध्ये या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये नाही, हा ॲब्सोल्यूट वेगळा प्रकल्प आहे. इतका जुना प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये एकही पेंडिंग नाही. तुम्ही एकाच वर्षी <clears throat> गोसीखुर्दला 30-30 हजार कोटी रुपये देता आणि आमचा हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी 2000 कोटी रुपये देत नाही. याचं कारण काय आहे? आणि ज्यावेळेला खाजगीमध्ये मंत्री महोदयाबरोबर चर्चा केल्यानंतर त्यामध्ये सांगितलं जातं <clears throat> की आम्ही 50 दिवसामध्येच याचं टेंडर काढू आणि त्या सभागृहामध्ये बसल्यानंतर दुसराच मंत्री एक चिठ्ठी देतो. म्हणजे तुमच्या मनामध्ये पाप आहे. तुम्हाला काय करायचं आहे हे मला माहिती आहे, <clears throat> ते मी जाणून आहे. तुम्हाला करायचं आहे काय की इलेक्शनच्या अगोदर, म्हणजे लोकसभा असेल किंवा येणारी विधानसभा निवडणूक असेल, त्यावेळेला वर्षभर अगोदर निम्म्या भागापर्यंत म्हणजे गारवाड कनेरपर्यंतचं टेंडर काढायचं, त्याची कामं चालू करायची आणि मतं द्या म्हणायचं. हे तुमच्या बुद्धीमध्ये घोळत आहे. पण तुमच्या नरड्यामध्ये हात घालून आम्ही हे पाणी डिसेंबर 26 पूर्वी शिंगुर्णीच्या मोरेमामाच्या त्या डोंगरामध्ये सोडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला राजकारण करायचं आहे, तुम्हाला मताचं राजकारण करायचं आहे. तुम्ही कसे सत्तेवर आलाय हे मी यांना गेल्या 6 महिन्यामध्ये बोललो नाही, पण आज राहुल गांधी बोलतायत. तुम्ही काय काय भानगडी केल्या त्या, तुम्ही लोकसभेचे 120 मतदारसंघामध्ये काय जादू केलेले आहे, पण राहुलजींना संपूर्ण माहिती नाही. खरा खेळ तर EVMचा आहे आणि या EVMमुळं राहिलेले 120, त्यामुळं उद्याचे राज्यकर्ते म्हणून तुम्हाला जर स्वप्न बघायचं असेल, उद्या तुम्हाला राज्यामध्ये निवडून यायचं असेल तर उद्या तुमच्या मतीला शहरामधल्या बनावट मतदार याद्या नाहीत आणि खेड्यामधली EVM सुद्धा नाही. तुम्हाला उद्या निवडून यावं लागणार आहे ते तुमच्या मेरिटवरती, चांगल्या कामावरती आणि तुमची लोकांविषयी असणारी जी आस्था आहे त्यावरती निवडून यावं लागणार आहे. किती दिवस आम्ही याची वाट बघायची? 30 वर्षापूर्वी तुम्ही धरणामध्ये पाणी अडवून ठेवलेलं आहे आणि तुम्ही आत्ता सांगताय अजून मान्यता घेतोय, त्याला मंजुरी देतोय, त्याला पैसे शोधतोय. आम्ही आता असलं रडगाणं काही ऐकणार नाही. जर तुम्ही 50 दिवसामध्ये हे काम चालू केलं नाही तर मात्र मी चालून बघितलेलं आहे 103 किलोमीटर, माझ्या पायात सामर्थ्य आहे का नाही, त्या मंत्रालयाच्या खिडकीवरनं चढता येतं आहे का, एवढी ताकद माझ्याही पायामध्ये आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये म्हणजे तुम्हाला अंतिम हा इशारा आहे, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या 50 दिवसामध्ये टेंडर काढा, आमचा अंत बघू नका. आम्ही ठरवलेलं आहे यामध्ये एकाही दिवसाचा बदल आम्ही करणार नाही. आम्हाला 31 डिसेंबरला शिंगोर्णीला पाणी पाहिजे आणि दीपावलीला याचा टेंडर पाहिजे. आणि जर यामध्ये तुम्ही एका दिवसाचाही बदल केला तर मात्र तुमचे दात पडतील, तुम्हाला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. कारण हा महाराष्ट्रातला 288 पैकी हा वेगळा आमदार आहे, हा जातीवंत आमदार आहे, हा तुमच्या छाताडावर नाचून ते पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. आम्ही खूप वर्ष, 45 वर्ष वाट बघितलेली आहे. गोसीखुर्दला 30,000 कोटी देताना ह्या सरकारनं पैसे कुठून आणले? हजारो कोटीचे रस्ते करताय. अरे पुण्याचा रिंग रोड आहे तो 27,000 कोटी रुपयाचा आहे. तुम्ही लोणावळ्याचा मिशिंग लिंक करताय, खालून बोगदा पडताय, तो 16,000 कोटी रुपयाचा आहे.
रात्रीत अफगाणिस्ताननं पाईपलाईन पेट्रोलची डिझेलची आणताय, त्याला 1.5-1.5 लाख कोटी रुपये खर्च करताय. इथनं गुजरातला रेल्वे घालवण्यासाठी 1-1 लाख कोटीची तरतूद करताय. मग आमच्या दुष्काळी भागासाठी तुमच्याकडे 2000 कोटी रुपये नाहीत का? आणि हा हिशोब आम्ही आता शांततेच्या मार्गाने आहे, अजून 50 दिवस वाट पाहू. पुन्हा मात्र आम्ही शेतकऱ्याच्या वेशामध्ये त्या सभागृहाच्या दारात बसणार नाही. आमचं रूप हे वेगळं असेल आणि ते रूप जर तुम्ही एकदा पाहिलं तर पुन्हा आयुष्यभराची झोप सुद्धा तुम्हाला लागणार नाही. झोपीत सुद्धा तुम्ही चावळाल. अशा पद्धतीची भूमिका या 22 गावासाठी घेऊ. कोणतंही आंदोलन करत असताना तुम्ही ज्या ताकदीनं आज रस्त्यावरती या ठिकाणी उतरला, शासनाची झोप उडाल्याशिवाय राहणार नाही. शासनाला याची दखल घ्यावी लागेल. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की तुम्ही एवढ्या भर उन्हामध्ये सुद्धा, जवळजवळ आता 1 वाजलेले आहेत, खूप उशीर झालेला आहे, आपण या कार्यक्रमाच्या किंवा या रास्ता रोकोच्या यासाठी अभूतपूर्व ताकदीनं आलात आणि शासनाला ही आपल्या वेदनेची, करुणेची, दाहकतेची ही जाणीव करून दिली. ही निश्चितपणानं आम्ही नेते म्हणून खासदार साहेब असतील, मी असेन किंवा या मंचावरची सर्व मान्यवर मंडळी असेल, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि तुम्हाला पाणी देण्याचा जो शब्द दिलेला आहे हा उत्तमराव जानकर धारातीर्थी पडला तरी हरकत नाही, पण शिंगुर्णीच्या माळामध्ये 31 डिसेंबरला पाणी पोचेल एवढा शब्द या ठिकाणी देतो.